Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर मतदारसंघात उदंड प्रतिसाद मिळत असून विजयाचा आशावाद महाविकास आघाडीचे उमेदवार रोहिणी खडसे यांनी व्यक्त करत कुटुंबासह मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथील मतदान केंद्रावरती मतदानाचा हक्क बजावला. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावलेला आहे ते तुमच्या अ, म्हणजे तुम्ही अ, उमेदवार आहात आणि तुम्ही तुमच्या जागी
आज लोकशाहीने दिलेला सर्वोच्च अधिकार, मतदानाचा अधिकार बजावून आजच्या ह्या मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रासाठी मी मतदान केलेलं आहे. उदंड असा प्रतिसाद या मतदारसंघातून मला मिळतोय आणि मला खात्री आहे की सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा विजय नक्की होईल.
महाराष्ट्रामध्ये किती आपली सत सत्ता कोणाची बसणार महाराष्ट्रात?
महाविकास आघाडीची सत्ता बसेल हा मला प्रत्येकाला विश्वास आहे, कारण प्रत्येक ठिकाणी लोकांचा जो उदंड असा प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रात मिळतोय ते आम्हाला खात्री देत आहे विजयाची.
या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी शरद पवार देखील आले होते, काय बोलणार याविषयी?
आदरणीय पवार साहेबांनी इथे सभा घेऊन सगळ्यांना संबोधित केलं आणि सगळ्यांना विनंती देखील केलेली होती की या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मला पाठिंबा आणि आशीर्वाद द्यावेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.